काय आहे यावेळी आपल्या इकडं नाही, दरवर्षी तोच असतो.
नाश्ता करतोय.
देऊ? अजून नारळ आला नाही, येईल आता थोड्या वेळातच. काय आहे यात? हे बॉक्स एका साईडलाच ठेव. हाय कर. आता सगळ्यांना नाश्ता बिश्ता वाटून झाला, त्याच्यानंतर आम्ही नाचलो आणि
परत आम्ही खायला गेलो, खाल्लं बिल्लं, आता परत चाललोय नाचायला.
आता जातो नाचायला. चला, हे बघा, इथंच आहे नारळ आपला. हो, ऑर्केस्ट्रा आता आपल्या इथे फुलं त्यांची खरंच. हा.
कोण येणार आहे ग?
दिव्या कदम, दिव्या बाईरा. दिव्या कदम एक आहे, लावणी सम्राज्ञी म्हणून एक आहे, ती येणार आहे आपल्या इथे. आणि तो सिंगर राजा आदैकर.
पहिला देई नाही लाग, कोंबऱ्या बकऱ्याच्या दावणी बांधीन पायरी लाग. हे नवसाला पाव ग, हा केला धाव ग, साडी चोलीचा देईन मानू ग. सागर भरलाई ग, नवारा का सुटलाई ग, आई माझी दर्यान पसरी नाव ग, आई एकविरा किनारी लाव ग, आई माझी दर्यान पसली नाव ग, आई एकविरा किनारी लाव ग. सर्वांना विनंती करतो, सर्वांनी आपण नाचायचं आहे. ताई, आपण सर्वांनी नाचायचं आहे. ही सागर भरलाय ग, वारा काय सुटलाय ग, सागर भरलाय ग, वारा काय.
सादर करावा. नक्कीच आपली फरमाईश देखील या ठिकाणी पूर्ण करतोय.
हॅलो चेक.
आज
हॅलो चेक. बाया माझ्या सात जणी, सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या. आमोशाना केल्या बोल्या ग, आमोशाना केल्या बोल्या ग. आला रनाथ भगव्या कपनीवाला, बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कपनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कपनीवाला, बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कपनीवाला. तर शिवाचे आय पुत्र, नाही कुणाची जमले सूत्र, नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र. रनाथ भगव्या कपनीवाला, बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कपनीवाला.
पर शिवाचे आहे पुत्र, नाही कुणाची कमले पुत्र. नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र. भूत बालाई गौरी त्याला रनाथ भगव्या कपनीवाला. भूत बालाई गौरी त्याला रनाथ भगव्या कपनीवाला. तुटणार नाही कधी बहीण भावाचा नाता यो आपला तुटणार नाही कधी. आगा ग बनशी जमिनीचा हिस्सा भेटल तुला माझी, बनशी जमिनीचा हिस्सा भेटल तुला माझी आधी. आगा भेटल तुला माझी आधी. आगा ग बनशी जमिनीचा हिस्सा भेटल तुला माझी आधी. हे बहीण भावाचा नाता यो आपला तुटणार नाही कधी. बहीण भावाचा नाता यो आपला तुटणार नाही कधी. ए आगा ग बनशी जमिनीचा हिस्सा भेटल तुला माझी आधी. आगा ग बनशी जमिनीचा हिस्सा भेटल तुला माझी आधी. आगा उतरना डोंगराचे खाली, उतरना डोंगराचे खाली, उतरना डोंगराचे खाली, उतरना डोंगराचे खाली.
कारभारी नमाना हो द्या नमाना, कारभारी नमाना हो द्या नमाना, आता हो द्या नमान, अंग भिजल घामाना, हो द्या नमान, अंग भिजल घामाना, कारभारी नमाना हो द्या नमाना, कारभारी नमाना हो द्या नमान, आता हो द्या नमान, अंग भिजल घामाना, हो द्या नमान, अंग भिजल घामाना. दाखली पार भटीला आलाय ताव, हळूच घाला घाव, लागली पार भटीला आलाय धाव, बाई किती मी हालवू, बाई किती मी हालवू, आणि किती मी हालवू, हालवू नमान, अंग भिजल घामाना, हालवू नमान, अंग भिजल घामाना. इतकी घाई आई खर्च करणारा पगार पुरत नाही, आता कशाला करता तुम्ही हो इतकी घाई, आई घरचं कारखाना पगार पुरत नाही. आहेत का? कार्यक्रम आवडतोय का? नाही नाही. बरं, नाचणार होतं माझ्या बरोबर सगळे? पक्का? तुम्हाला त्याच विमानात आता घेऊन जाते मी, चालेल ना? उडते आकाशात, उडते विमान गो आकाशात, आई माझी मानार उडते विमान गो आकाशात, आई माझी मानार. उडते आकाशात, उडते आकाशात, उडते विमान गो आकाशात, आई माझी मानार उडते विमान गो. तुझी महिला. वायदा गुलाबी कशाला करता, भोंडा फोडून का माझ्या पुरता. वायदा गुलाबी कशाला करता, भोंडा फोडून का माझ्या पुरता. भोळ भोळाची नको ते धरता, तुझी माझी सीट, जरा सरकून बसा की नीट, तुझ्या बाजूची माझी सीट.
किरण भैरा, मीत भैरा, अजय भैरा, प्रवीण भैरा यांच्याकडून 500 500 रुपये बक्षीस या ठिकाणी आलेलं. धन्यवाद.
वयमानाचा हिशेब ठेवा, यमानात पडल ठेवा. वयमानाचा हिशेब ठेवा, यमानात पडल ठेवा. तुझ्या मर्जीने खुशाल घ्यावा, जेवढं बसेल तेवढं. आहो चष्मेवाले आभा, जरा सरकून बसा. आहो गॉगलवाले आभा, जरा सरकून बसा. आता काढा पाचशेची नोटा, जरा सरकून बसा की नीट. आता काढा पाचशेची नोट. वायदा गुलाब राम काकाला, माझ्या माया करू
या ठिकाणी.
मच गया शोर सारी नगरी में, सारी नगरी में. आया बेरज का बाका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बेरज का बाका संभाल तेरी गगरी. हाय मच गया शोर सारी नगरी.
झाला. देव कोल्यांचा पावतो, संकटी धावतो, राखण करावला. देव कोल्यांचा धावतो, संकटी पावतो, राखण करावला. आईलय गो, आईलय गो, नारळी पुनवेचा.
आईलय गो, नारळी पुनवेचा.
चला वाजते वाजते नाचते भाऊ देवान बोलेला. नाचून गाऊन ये नारळ सोन्याचा वाहूया दर्याला. चल आईलय गो, आईलय गो, नारळी पुनवेचा. आम्हा कोल्यांची होरी वाले.
आगरी कोल्यांची शान.
लाटावरी चाले होरी जमा समिंदरा येईल बुरकी.
तक्का ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी कानपळे माजी नगरसेवक यांचं देखील या ठिकाणी स्वागत. त्याचबरोबर मयूर भैरा आपणास विनंती या ठिकाणी करतोय. माजी नगरसेवक सन्माननीय तेजस कानपिळे यांचं देखील या ठिकाणी आपण तक्का ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं स्वागत. सिद्धेश भैरा आपणास विनंती या ठिकाणी करतोय की माजी नगरसेवक अजय भैरा यांच्या या ठिकाणी आपण स्वागत करावं.
माजी नगरसेवक सन्माननीय अजय भैरा, माजी नगरसेवक सन्माननीय तेजसजी कानपिळे आपल्या देखील या ठिकाणी स्वागत. सिद्धेश भैरा आपणास विनंती या ठिकाणी करतोय की माझ्या नगरसेवक सन्माननीय अजय भैरा.
आमदार दामदार हाय प्रशांत दादा ठाकूर. भगत महिन्यामध्ये बघायचा भगत महिन्यामध्ये भगत महिन्यामध्ये भगत महिन्यामध्ये भगत महिन्यामध्ये बघायचा भगत महिन्यामध्ये. आहे पुत्र नाही कुणाची जमले सूत्र, नाथ भक्ती लई पवित्र नाही चालत तंत्र मंत्र. भूतवालाई घाबरी त्याला रनाथ भगव्या कपनीवाला, भूतवालाई घाबरी त्याला रनाथ भगव्या कपनीवाला. अरे कोंद्रे गल्ला यो तक्क्यावाला, अरे कोंद्रे गल्ला यो तक्क्यावाला, तो कशाचा कम नाही रे, तो कशाचा कम नाही रे. आमच्या विजेश बैरा दादाच्या या नावाचा दम हाय रे, आमच्या भाई बैरा दादाच्या या नावाचा दम हाय रे. आमच्या भाई बैरा दादाच्या या नावाचा दम हाय रे, आमच्या भाई बैरा तो कशाचा कम नाही रे. आमच्या लाडक्या मयूर दादाच्या या नावाचा दम हाय रे, आमच्या लाडक्या मयूर दादाच्या या नावाचा दम हाय रे. आमच्या लाडक्या
शर्ली, शर्ली, शर्ली हाय कर.
नारळ आलेला आहे आता नदीवर. आता थोड्याच वेळात आरती होईल आणि विसर्जन होईल.
हा ता वरती वरती.
नारळ त्या बाजूला आहे. माझं 16 आहे, चालेल?
चालेल.
हे बघ. सच्ची बोल.
थांबलं. जयदेव जयदेव. बाबा, आरती झालेली आहे काहीच.
तर काही आता नारळ विसर्जन करू.
काय?
नारळ विसर्जन करू. ए नारळ कुठं? माझं थोबाड.